कुठला कांदा आहे ते सांगा आधी. खडक ओझरचा कांदा आहे मित्रांनो. काय भाव गेला काका आज?
बावीसशे साठ रुपये.
बावीसशे साठ. काल काय भाव गेला होता?
अठ्ठावीसशे रुपये.
काल अठ्ठावीसशे रुपये, म्हणजे सहाशे रुपयाचा फरक पडला जवळपास आज.
आज कमी झाला माल. आज मार्केट डाऊनच आहे.
ठीक आहे, चालेल चला. आपलं बियाणं कोणतं दादा याचं?
येलोरच आहे.
सरासरी काय भाव जायला पाहिजे कांदा तेव्हा परवडेल?
काय पंचवीसशे.
पंचवीसच्या पुढे तरी जायला पाहिजे.
सरासरी नाही पंचवीस, कमीत कमी पंचवीस,
पुढं पंचवीस आली सरासरी.
कमीत कमी सरासरी काय जायला पाहिजे मग?
सरासरी तीनच्या पुढं पाहिजे. तीस रुपये किलो न कांदा विकत नाही शेतकऱ्यांनी. काय
बरोबर आहे ना. खादीचे दर आणि ते जर पाहिलं तर आज परवडत नाही.
बाकी इतर मागायच्या तुलनेमध्ये मार्केट डाऊन कमीच वाटत.
बरोबर. हा, मग कमी कमीच आहे ना काय म्हणजे अं, जवळपास.
कमी म्हणजे कमीच आहे ना. पस्तीसशे तीन हजार रुपये विकायला पाहिजे तो
हा,
बरोबर आहे.
काहीतरी परवडे. सगळे कांदे सोडून गेले ना.
आवरेज नाही,
हम्म?
हम्म,
पावसामुळे ना नुकसान झालेले,
मग
कमीत कमी पंचवीस रुपये
बरोबर आहे.
त्याच्यामुळे
किलो.
या भावातही परवडणार नाही, म्हणजे बावीसशे आणि तेवीसशे रुपये मध्ये सुद्धा नाही परवडणार.
नाही हो, कसं पण नाही नाही
बरोबर
एक क्विंटल कांदा तयार करायला मजुरी पण किती लागत?
चौदा हजार रुपये एकर झाला ना मग ते काय लागत.
बरोबर आहे, शंभर टक्के.
हा, आणि जी खात पाहिजे तिथं भेटत नाही आपल्याला आता.
हा,
हा, दहा सव्वीस नाही आणि अठराशे चाळीस नाही.
चारशे रुपये कांदे लावायला चारशे रुपये रोज.
हा, आणि आठ दिवसाला पावडर मारावं लागू राहिली.
अठराशे चाळीस ची किंमत आता पंधराशेच्या पुढे गेलेली, पंधराशे साठ,
बरोबर आहे.
हं?
पंधराशे पंचावन्न.
वातावरणात दररोजचे बदल नाही त्याच्यामुळं.
वातावरण मग एक निसर्ग ना असं गेलं, पावसामुळे पाणी लेट झालं आणि यायला सरकार स्थापन करता करताच चार महिने होऊन गेले, फार वाट लावली आहे ना.
हा, बरोबर. स्थापन झालं आणि इकडं मार्केट लगेच नाही तर बघ चार पाच हजार रुपये
मग मार्केट एक महिना एक
हे विलक्षण आहे ना,
सरासरी चालू होत.
महिना हा मग कळलं असतं.
एप्रिल मे मध्ये पाहिजे.
नाही तरी नाही नाही, तरी
हा, किंवा मार्च एंडिंग तरी विलक्षण पाहिजे.
बरोबर.
पण आता ना कदाचित अं, पुढच्या पाच वर्षाला चांगला दणका देऊन टाकू द्या.
ते पण आज चाललंय हे मग आज
हा,
मग आता नाही इलाज आहे ना हो.
हा ना.
ते म्हण असं करू तसं करू.
पाल्या ते आपलं
हा
हा, नाही त्यांचं
गाजर दाखवतील.
हा,
गाजर ते कळलं त्यांना आता.
आज शेतकऱ्याची मारली ना.
आता मागच्या वेळेस नाही का खासदार केलं तेच झालं ना.
खासदार केलं जावा बा भारती पवार पाडे द्यावा मग बघ झापड उघडून गेली.
बरोबर आहे, बरोबर.
हा
ठीक आहे, चालेल चला.
ये पुन्हा कांदा लय लागू राहिला लय कांदा.
उन्हाळा कांद्याची काय तयारी आता या वर्षी? खूप भरपूर आहे. ठीक आहे,
आता अवघड विषय, अवघड आहे.
हा
काय कांदे लावणे पण आता हे धर्म आहे हा शेतकरी म्हणून करायचा आहे.
बरोबर आहे,
हा काहीतरी काहीतरी जगायचं
पुन्हा कांद्याला मार्केट नाही राहणार.
हे पहिले आजोबा पंजोबा शेती करीत होते म्हणून शेती करायची पाळी आली.
म्हणून जगा म्हणून काहीतरी नाही तर नाही. हा हम्म.
बरोबर.
हे पाण्यात नुकसान होऊ नये येवं असं आहे, तर पुढे काय राहणार,
हे काय मंत्री, मला सांगा
हा ना.
पुढे काय चिंतावलं
ना, हे मंत्री संत्री झाली का बाहेर देऊन मंत्री झाली की?
हम्म.
कायच काय सगळं सत्यानाश केला ते, लय वाट लावली शेतकरी ते ना.
ठीक आहे, चालेल चला.
सगळं स्वार्थ
ओके.
जो जो मंत्री त्याचाही मुलगा मंत्रीच होतो, जो आमदार त्याचा मुलगा आमदारच होतो.
हा, बरोबर.
वंशावळ.
आणि शेतकऱ्याचं कधी आमदार व्हावं?
हम्म, <laughs> चालेल चला, धन्यवाद. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख एक जानेवारी दोन हजार पंचवीस, वार बुधवार आणि सकाळचे वाजले नऊ. आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्यासाठी कांद्याचे निलाव बघण्यासाठी शंभर किलोसाठीचा एक क्विंटलसाठीचा बाजारभाव आपण दररोज दाखवतो. मित्रांनो, आजच्या बाजारभावात जवळपास खूप बदल झाला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला. आवकेचा विचार करता मित्रांनो, आज जवळपास आठ लाईन या ट्रॅक्टरचे आणि जवळपास सहा ते सात लाईनी पिकअपच्या अशा सगळ्या मिळून जवळपास चौदा ते पंधरा लाईनींची आवक आज आपल्याला बघायला मिळाली. थोडी आवकत मित्रांनो एक ते दीड लाईनीची वाढ झालेली आहे आज. बाजारभावाचा जर विचार केला तर बाजारभाव आज बऱ्यापैकी ज म्हणजे कमीत कमी कालच्या तुलनेत आज बाजारभावात तीनशे ते चारशे रुपयाचा बदल आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला हायेस्ट लोएस्ट सर्व क्वालिटींचे बाजारभाव बघायला मिळेल. मित्रांनो, व्हिडिओ स्किप न करता बघत चला, जेणेकरून तुम्हाला एक अंदाज येऊन जाईल कोणत्या क्वालिटीचा माल काय भाव विकला.
आणि हायेस्ट काय गेला आणि लोएस्ट काय गेला हे पण बघायला मिळेल. गोल्टी खात सगळ्यांचे बाजारभाव आपण सांगत राहतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेवटला पण आपण हायेस्ट काय गेला, लोएस्ट काय गेला हे सगळे बाजारभावाचा एक आढावा देतो मित्रांनो. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपला व्हिडिओ जवळपास पिकअप आणि ट्रॅक्टरमधील दोन्ही पण येतो. ट्रॅक्टरचा पण व्हिडिओ दाखवतो मित्रांनो, त्याच्यामुळे आपला व्हिडिओ येतो अकरा ते साडे अकराच्या दरम्यान येऊन जातो. व्हिडिओशी कनेक्ट राहा मित्रांनो. पुढील येणारे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन दाबून द्या, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन वेळेवर येऊन जाईल. धन्यवाद. ट्रॅक्टरमधला कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, गुलाबी कलर मध्ये कांदा आहे. काय गेला दादा आज?
एकवीसशे एक्कावन्न.
एकवीसशे एक्कावन्न रुपये जायले. क्वालिटी बघू शकता, गुलाबी कलर. कुठला दादा कांदा? बहादुरी, तिसगाव बहादुरी. हा काय गेला काका? किती?
तेवीसशे एकाहत्तर.
तेवीसशे एकाहत्तर रुपये जायले मित्रांनो. रेड कलर मध्ये कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला कांदा? बहादुरीचाच. काय गेला माऊल्या?
तेवीसशे नव्याण्णव.
तेवीसशे नव्याण्णव रुपये जायले मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, रेड कलर मध्ये, बिग साईज मध्ये.
तेवीसशे नव्हे ना?
कुठला आहे कांदा?
जोडाबा.
दोडांब्याचा कांदा आहे. बियाणं कोणतं काका याचं?
बेना घरगुती.
घरगुती. ओके, धन्यवाद. काय गेली गोल्टी?
पाचशे रुपये.
कुठली गोल्टी?
कोणती कोणाची?
पिंपळगावचे. ठीक. काय गेलो काका?
सतराशे ऐंशी.
सतराशे ऐंशी का? कुठला आहे कांदा? कुंडाण्याचा आहे. ठीक आहे. बुरका कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. हा रेड कलर मध्ये मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा आहे, ड्राय माल आहे पूर्णपणे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेला काका?
बावीसशे नव्वद आहे ना, पण ते बावीसशे केलं पावती पत्र.
बावीसशे नव्वद जायले. ठीक आहे, चालेल. कुठला आहे कांदा? कुंडाण्या. काय गेला हा? एकवीसशे रुपये जायले मित्रांनो, एकवीसशे पन्नास रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे काका कांदा?
कुंडाने.
कुंडाण्याचाच आहे का? ठीक आहे, चालेल. चला, काय गेले? गोल्टा साईज कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता रेड कलर मध्ये. एकवीसशे अकरा. कुठला आहे गोल्ट?
मॉडी.
मोडीचे आहे का? ठीक, धन्यवाद. गोल्टी काय गेली हो काका? तेराशे छप्पन रुपये. कुठली गोल्टी? जोपूळ चांदवड. ठीक.
किती अठ्ठ्याऐंशी गेला.
सुपर क्वालिटी मित्रांनो, एकोणतीस अठ्ठ्याऐंशी, तीन हजाराला बारा रुपये कमी. तिकडे तीन हजार गेली वाटतं ना गाडी.
गाडी तीन हजार गेली.
ठीक आहे. हा एकोणतीस अठ्ठ्याऐंशी गेला. गाव कोणतं आपलं?
आता नाही.
बियाणं नारळी का?
घरचंच आहे. काय डबल पत्ती हो.
डबल पत्ती. ठीक आहे, चालेल. चला, जमीन कोणत्या हो तुमच्या? म्हणजे लाल लाल सर आहे, तामसर आहे का?
तामसर आहे.
मुरमाट मुरमाट ठीक आहे, चालेल.
काळवा तामसर नाही, मुरमट नाही, काळवा तामसर.
चला, किती दिवसात कांदा तयार होता तुमच्या इकडं?
तीन महिन्यात, तीन महिन्यात.
तीन महिन्यात कांदा तयार, नव्वद दिवसामध्ये.
नव्वद दिवस, नव्वद शंभर दिवस.
ठीक आहे. कांदे आहे का आवरले आता?
नाही, कांदे आहे ना.
ओके, चालेल. धन्यवाद काका. काय गेले होय? सहाशे रुपये जायली खादे मित्रांनो. तर सहाशे. कुठली दादा खाद? गुलाबी कलर मध्ये मित्रांनो कांदा, क्वालिटी बघू शकता कांद्याची. गुलाबी कलर आहे, मोठ्या साईज मध्ये कांदा आहे, पन्नास प्लस साईज आहे कांद्याची क्वालिटी मध्ये. काय गेला काका? काय गेला?
बावीसशे चाळीस.
बावीसशे चाळीस रुपये जायले. क्वालिटी बघू शकता. कुठला दादा कांदा?
देवरगाव.
देवरगाव. हा सुपर रेड कलर मध्ये मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता. पन्नास प्लस साईज आहे कांद्याची, रेड कलर मध्ये, ड्राय माल आहे पूर्णपणे, क्वालिटी मध्ये रेड कलर. काय गेला दादा?
काय गेला? काय गेला? पंचवीस ऐंशी. कुठला आहे कांदा? नाना कांदा आहे, पंचवीसशे ऐंशी रुपये क्वालिटीमध्ये मित्रांनो. हा सुपर रेड कलर मध्ये मित्रांनो, ड्राय माल आहे पूर्णपणे, पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे क्वालिटीमध्ये. एक किती गेला दादा? पंचवीसशे छत्तीस रुपये. कुठला आहे कांदा? नानावे, तालुका? ओके, धन्यवाद. काय गोल्टी? गोल्टी काय गेली? चौदा चाळीस गेली का? कुठली गोल्टी? देवरगावची. धन्यवाद. माऊली बाराशे नव्वद रुपये जाईल. खाकी कलर मध्ये गोल्टी. कुठली दादा गोल्टी? उर्दुळ. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, रेड कलर मध्ये पन्नास प्लस साईज आहे. अठ्ठावीसशे पाच. कुठला आहे कांदा? विसापूरचा कांदा आहे, अठ्ठावीसशे पाच रुपये. टाकेल ना मग, पाहिला नाही तुम्ही. मीडियम साईज मध्ये मित्रांनो कांद्याची क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये रेड कलर मध्ये कांदा आहे. काय गेला? बावीसशे पाच. कुठला आहे कांदा? चिंचोल्याचा कांदा आहे, बावीसशे पाच, दोन हजार दोनशे पाच रुपये. रेड कलर मध्येच हा आपण मित्रांनो, मीडियम साईज मध्येच कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, चाळीस प्लस साईज आहे. काय गेला दादा? भाऊ काय गेला वा? काय गेला? पंचवीसशे पाच रुपये. ठीक. कुठला आहे आपला कांदा आहे का? कुठला आहे कांदा? काय गेला दादा? एकवीसशे छप्पन रुपये. कुठला आहे दादा कांदा? खडक ओझरचाच. ठीक आहे, खडक ओझरचा कांदा आहे. सुपर रेड कलर मध्ये मित्रांनो क्वालिटी बघू शकता कांद्याची, रेड कलर मध्ये पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे कांद्याची, क्वालिटी बघू शकता. ट्रॅक्टर मधलाच कांदा आहे. काय गेला माऊल्या? सव्वीस गेला का? कुठला आहे कांदा? कातरणीचा कांदा आहे. ठीक आहे, सव्वीसशे, दोन हजार सहाशे रुपये. सुपर क्वालिटी मित्रांनो कांद्याची, कलर बघू शकता, कलर आणि साईज रेड कलर मध्ये कांदा आहे, ड्राय माल आहे पूर्णपणे, क्वालिटी मध्ये कांदा आहे. काय गेला भाऊ?
सत्तावीस शहात्तर.
सत्तावीसशे शहात्तर. कुठला कांदा? कातरणीचा कांदा आहे, सत्तावीसशे शहात्तर. बियाणं कोणतं दादा? नारळी. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, सुपर रेड कलर मध्ये मीडियम साईज मध्ये कांदा आहे. काय गेला भाऊ? पंचवीसशे तीस रुपये. कुठला कांदा? तळेगावचा कांदा आहे. सिमेंट का? तळेगाव सिमेंट. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. बियाणं कोणतं दादा याचं? नारळी. ठीक आहे. गोल्टी काय गेली दादा ही? गोल्टी काय भाऊ? पंधराशे गेली का? कुठली गोल्टी?
गोल्टी गोयगाव.
काल होती वाटतं ना तुमची गोल्टी?
हा.
ठीक. काल काय भाव गेले होते?
काल चौदाशे ऐंशी.
ठीक आहे. आज चांगली गेली गोल्टी?
हा.
आज चांगली गेली ना?
नाही नाही, कालची थोडी हलकी होती.
हा ना?
आज आहे ना दोनशे रुपये मार्केट डाऊन झालं सांगा वरती.
हा. शंभर टक्के सकाळपासून डाऊन आहे. ठीक, दोनशे नाही, जवळपास तीनशे चारशे रुपयेपर्यंत आहे. हा, चालेल चालेल. सुपर क्वालिटी मित्रांनो कांद्याची, आपण क्वालिटी बघू शकता. पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे कांद्याची, क्वालिटीमध्ये कांदा आहे. काय गेला माऊली हा? सव्वीसशे. कुठला आहे कांदा? कातरणीचा कांदा आहे. ठीक आहे, कातरणीचा आहे, सव्वीसशे रुपये झाला.
मीडियम साईजमध्ये मित्रांनो कांद्याची क्वालिटी बघू शकता. रेड कलरमध्ये ड्राय माल आहे पूर्णपणे. काय गेला माऊली हा? काका काय गेला? काय गेला?
चोवीसशे रुपये.
तेवीसशे एक्क्याण्णव रुपये. ठीक आहे, चोवीसशे जाईल. क्वालिटी बघू शकता. कातरणी ना? कातरणी तळेगाव. गुलाबी कलर मध्ये मित्रांनो कांदा, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. काय गेला माऊली हा? पंचवीसशे एकवीस. कुठला कांदा? वडाळी भुईचा कांदा आहे. ठीक आहे, पंचवीसशे एकवीस रुपये. काय गेला हो दादा? काय भाव गेला? एकवीसशे ऐंशी रुपये. कुठला कांदा? वडाळी भुईचा कांदा आहे. ठीक, क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ॲव्हरेज माल आहे. काय गेला माऊली हा? वल्ला आहे थोडा माल. एकोणावीसशे. कुठला आहे कांदा? कुंभारीचा कांदा आहे. ठीक आहे, एकोणावीसशे. बर, काल पंचवीसशे गेला, आज एकोणावीसशे गेला. ओके. काय गेला दादा? अठराशे ऐंशी. कुठला आहे कांदा? पालखेडचा आहे. ठीक आहे, अठराशे ऐंशी रुपये मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, रेड कलर मध्येच आहे आपण. चाळीस पंचेचाळीस प्लस साईज आहे. काय गेला माऊल्या? चोवीसशे आठ रुपये. कुठला आहे कांदा? चिंचोले. ओके, धन्यवाद. चिंचोल्याचा कांदा आहे चोवीसशे आठ, दोन हजार चारशे आठ रुपये. हा मीडियम साईज मध्येच मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेला माऊली आज? तेवीसशे. कुठला आहे कांदा? भरवीरचा कांदा आहे, तेवीसशे रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. काय गेला दादा? चोवीसशे बावीस रुपये. चोवीसशे बावीसच ना? कुठ तेवीसशे बावीस. कुठला आहे कांदा? भुत्याण्याचा कांदा आहे, तेवीसशे बावीस रुपये. हा रेड कलर मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, पन्नास प्लस साईज आहे कांद्याची. काय गेला दादा? चोवीसशे एकाहत्तर. कुठला आहे कांदा? पिंपळद. ओके. सुपर रेड कलर मध्ये मित्रांनो, ड्राय माल आहे पूर्णपणे, पन्नास पंचावन्न स्लाइस साईज आहे. काय गेला माऊली हा? सव्वीसशे एक रुपये. कुठला आहे कांदा? पिंपळाचा कांदा आहे, सव्वीसशे एक रुपये. ठीक आहे. बियाणं कोणतं याचं? घरगुती. ठीक आहे, धन्यवाद. कुठली दादा गोल्टी? काय गेली आज? तेराशे. ठीक आहे, चालेल चला. कांदे आहे का संपले आता? ओके, चालेल चला, धन्यवाद. गोल्टी मित्रांनो क्वालिटी बघू शकता गोल्टीची, रेड कलर मध्ये पूर्ण गुलाबी. काय गेली होई?
अठराशे एक
अठराशे अकराशे का अठराशे?
अठराशे एक.
एक हजार आठशे एक रुपये. ठीक आहे. कुठली गोल्टी? मतेवाडी. ठीक. सोळाशे अकरा गेली गोल्टी. कुठली दादा गोल्टी? मतेवाडी. ठीक, मतेवाडीची गोल्टी सोळाशे अकरा रुपये.
दोन हजार बावन्न.
दोन हजार बावन्न रुपये जायले मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये. कुठला दादा कांदा? शिंदे बायाचा आहे. ठीक आहे. कालच्या पेक्षा आज डाऊन होत थोडं. ठीक, बोला आजची काय परिस्थिती आहे मार्केटची? काय वाटतं मार्केट आज तरी साधारणतः किती डाऊन असेल?
आज मार्केट डाऊनच झालेले.
तीनशे, चारशे,
अठरा ते चोवीस पर्यंत.
अठरा ते चोवीस. काल सरासरी पंचवीस सव्वीस चालू, चोवीस पंचवीस सव्वीस चालू. हा नाही, हायेस्ट होता पण मग सरासरी पंचवीस सव्वीस रुपये चालू होत.
तीनशे ना मार्केट कमी झालं.
बरोबर, ठीक आहे, चालेल चला,
मोबाईलवर आहे, तुम्ही फुगेर पाहता ते.
चालेल चला, धन्यवाद.
सुपर रेड कलर मध्ये हा मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेला दादा हा? तेवीसशे. कुठला आहे कांदा? कान मंडळाचा कांदा आहे, तेवीसशे. हाच कांदा काल जवळपास पंचवीस सव्वीस जायचं. हा ना, काल होता ना. ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. गोल्टी काय गेली माऊली? गोल्टी काय गेली आज? सोळाशे गेली का? ठीक आहे. कुठली गोल्टी? आज कमी झाली. बरं बरं काल अठरा एकोणावीस तास आरामशीर गेले. बरं बरं कुठला आहे कांदा? कातरणी. ठीक आहे, धन्यवाद. हा काय गेला हो दादा? दोन हजार पन्नास रुपये जाईल मित्रांनो. कुठला आहे दादा कांदा? उर्दूळ, चांदवड. ठीक. नाही, सुपर रेड कलर मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. पंचेचाळीस पन्नासची साईज आहे, क्वालिटी मध्ये कांदा आहे. काय गेला दादा?
तेवीस सत्तर.
कुठला आहे कांदा?
साळसाने.
साळसाण्याचा कांदा. बियाणं कोणतं दादा याचं?
घरगुतीच बियाणे.
घरगुती. ठीक आहे, धन्यवाद. काय गेला दादा? दोन हजार पंचावन्न. कुठला आहे कांदा? खडक ओझरचा कांदा आहे, दोन हजार पंचावन्न रुपये. तेवीसशे सत्तर रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, पंचावन्न प्लस साईज आहे. कुठला आहे काका कांदा? विटाव. ठीक आहे. कालचा ना आजचा भरपूर फरक पडला. काल होता कांदा? काल नव्हता. ठीक. काय गेला दादा? एकवीसशे नव्वद रुपये. कुठला आहे कांदा? कान मंडळ. ठीक आहे, चालेल, चला, ओके. काल होता कांदा? काल काय भाव गेला? हाच कांदा होता. ठीक आहे, तीनशे चारशे रुपयाचा फरक पडला. ओके. काय गेला हा? काय गेला हा?
हा माऊली गेला दोन हजार पंचवीस रुपये.
दोन हजार पंचवीस रुपये. ठीक आहे. काल काय गेला होता?
काल दोन हजार एकसष्ट, बावीसशे एकसष्ट गेला होता.
बावीसशे एकसष्ट गेला.
आज मार्केट डाऊन झालं.
म्हणजे तुम्हाला दोनशे रुपयाचा फटका बसला भाऊ आज. ठीक आहे, चालेल, चला. गाव कोणतं आपलं?
मनमाड.
ओके, धन्यवाद. हा काय गेला हो दादा? मीडियम साईज मध्ये मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय गेला माऊली हा? साडे बावीस गेला. ठीक आहे. काय गेला माऊली? बोला. हा बोल घ्या, बोला ना, काय भाव गेला?
हो घ्या.
बोला.
साडे तेवीसशे गेला.
साडे तेवीस गेला का? कुठला कांदा?
काजी सगळी.
काजी सांगवीचा कांदा. बियाणं कोणतं दादा हे?
काय नाही सांग.
कालच्या आणि आजच्या तुलनेत काय फरक पडला मार्केट?
चारशे रुपये फरक पडला.
काल काय गेला तो?
काल सत्तावीसशे गेला.
ठीक आहे, आज साडे बावीस गेला ना?
साडेबावीस गेला.
ठीक आहे, ओके, धन्यवाद. बुरका कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. बुरका आहे थोडासा कांदा, क्वालिटी हलकी क्वालिटीमध्ये. एकोणावीसशे एक्क्याऐंशी रुपये जाईल मित्रांनो. कुठला काका कांदा?
साखरी.
साखरेचा आहे. ठीक आहे, साखरेचा कांदा एकोणावीसशे एक्क्याऐंशी रुपये. धन्यवाद. गोल्टी काय गेली माऊली? पंधराशे गेली गोल्टी आज. कुठली? वडाळी भोईची गोल्टी. ओके. हा काय गेला होता? दोन हजार नऊ रुपये जाईल. मीडियम क्वालिटीमध्ये कांदा आहे. कुठला आहे दादा कांदा? कान मंडळाचा कांदा आहे. ठीक आहे, धन्यवाद. रेड कलर मध्ये ड्राय माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये. काय गेला दादा?
बावीसशे.
कुठला आहे कांदा?
खडक माळेगाव.
खडक माळेगावचा कांदा आहे, दोन हजार दोनशे रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. बियाणं कोणतं दादा याचं?
वलसर आहे मित्रांनो कांदा थोडासा. काय गेला दादा?
अठराशे अक्कावन्न.
अठरा एकावन्न. कुठला आहे कांदा? देवरगाव. ठीक आहे, देवरगावचा आहे. क्वालिटी बघू शकतो. हा काय गेला दादा?
दोन चाळीस.
दोन हजार चाळीस रुपये जायले. रेड कलर मध्ये मीडियम साईज कांदा आहे. कुठला दादा कांदा? नारायणगाव चांदवड. ठीक, धन्यवाद. हा काय गेला काका?
सतराशे चाळीस.
हा सतराशे चाळीस रुपये जायले. मीडियम साईज मध्ये गोल्टा साईज कांदा आहे मित्रांनो. कुठला दादा कांदा?
पाडगाव.
भाटगाव चांदवड. हा काय गेला काका?
एकोणावीसशे साठ.
एकोणावीसशे साठ रुपये.
साठ.
कुठला आहे कांदा?
तांदूळ.
चांदवडचाच. ठीक, एकोणावीसशे साठ रुपये. क्वालिटीमध्ये मित्रांनो क्वालिटी बघू शकता कांद्याची. रेड कलर मध्ये पंचेचाळीस पन्नासची साईज आहे. कुठला आहे दादा कांदा?
रांजणगाव साखरी.
साखरेचा. काय गेला आज?
एकवीस ऐंशी.
एकवीसशे ऐंशी रुपये. बियाणं कोणतं दादा याचं? घरगुती. सुपर रेड कलर ड्राय माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. चमक कांद्याला. तेवीसशे पंचवीस. कुठला आहे कांदा? आडगाव रे पण. ठीक. बियाणं कोणतं दादा याचं? बियाणं सांगता येईल काय? गेले हो खात खात काय गेली दादा ही?
चार चार ते
हा सहाशे रुपये. ठीक. गोल्टी काय गेली दादा ही? अकराशे अकराशे तीस का अठराशे तीस? अकराशे तीस. कुठली गोल्टी? आंबेगाव. ठीक. मीडियम साईज मध्ये मित्रांनो कांदा. क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज रेड कलर मध्ये कांदा आहे. काय गेला दादा आज? काय गेला? एकवीसशे चौदा. कुठला आहे कांदा? हा चांदवड. काय गेला हो काका? एकवीसशे साठ रुपये. ठीक आहे. कुठला आहे कांदा?
नांदूर.
नांदूर टेक. नांदूर खुर्द.
हा नांदूर खुर्द.
ओके. काय गेली गोल्टी? अकराशे रुपये जाईल मित्रांनो गोल्टी. क्वालिटी बघू शकता गोल्टीची. कुठली काका गोल्टी?
वाळलेली एक नांदूर टेक चांदवड.
नांदूर टेक चांदवडची. ठीक आहे.
नंबर एक महिन्याचा माल आहे.
हा ना, वाळला चांगला.
एकदम वाळलेला आहे.
कांदे आहे का संपले आज?
आहे थोडे आहे अजून बाकी.
ओके, चालेल चला. काल होते कांदे?
चालू होते ना.
काय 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 भाव?
गेले ते बावीसशे ऐंशी.
बावीस ऐंशी गेले. ठीक आहे, चालेल चला. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो ड्राय माल आहे. मीडियम साईजमध्ये कांदा आहे. पंचेचाळीस पन्नासची साईज आहे. काय गेला दादा?
पंचवीसशे अकरा.
पंचवीसशे अकरा. कुठला आहे कांदा? परसूलचा कांदा आहे. पंचवीसशे अकरा रुपये मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं दादा याचं?
आपलं घरगुती.
घरगुती. ओके. मीडियम साईज मध्ये मित्रांनो कांदा. काय भाव गेला दादा काका?
एकवीसशे रुपये.
एकवीसशे गेला. कुठला आहे कांदा? उर्दूचा कांदा एकवीसशे रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. ठीक. काय गेला माऊली हा?
चोवीसशे चौदा.
चोवीसशे चौदा रुपये. कुठला आहे कांदा?
नांदूर रोमेश्वर नारळी.
ना नारळी का? नांदूर मधमेश्वर. ठीक आहे, चालेल चालेल. काय गेला माऊल्या? एकवीसशे ऐंशी. कुठला आहे कांदा?
झोपूळ परसूलचा. ठीक आहे, चालेल चला. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी कांद्याचा बाजारभाव चालू आहे. कालच्या तुलनेत आज मित्रांनो सरासरी बाजारभाव आहे तोच निघाला तीन हजारपर्यंत. आणि खालीत खाली जर बोलायचं ठरलं तर खादे सहाशे रुपयापासून चालू झाले मित्रांनो. सरासरी बाजारभाव जे आहे ते आज चालू आहे दोन हजार दोन हजार बावीस ते दोन हजार बावीस चोवीस पंचवीसपर्यंत सरासरी झाली आज मित्रांनो. अशा प्रकारचे आजचे कांद्याची सरासरी मार्केट आहे. हायस्ट आपल्याला तीन हजार रुपयेपर्यंत बघायला मिळाला आणि खाद जवळपास सहाशे रुपयेपासून चालू आहे मित्रांनो. धन्यवाद. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा मित्रांनो. धन्यवाद.